In Shital's kitchen we gather round. Fresh ingredients we have found. We're cooking simple every day. Healthy meals the joyful way.
Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर पहा, आमच्या रानातील घेवड्याच्या शेंगा अगदी ताज्या अशा शेंगा तोडलेल्या आहेत. तर अगदी झटपट ही घेवड्याची भाजी कशी बनवायची ती आपण ह्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर अशी छान निवडून घ्यायची आहे. शक्यतो आपण डब्याला ही भाजी बनवणार असेल तर आपण ही रात्रीच नीट करून ठेवतो, कारण पटकन नीट करणं लगेच शक्य नाही. तर एका कढईमध्ये अगदी दोन चमचे तेल टाकायचं आहे व फक्त जिरे मोहरीची फोडणी करून घ्यायची आहे. जिरे मोहरी चांगले तडतडून घ्यायचे आहे व त्यानंतर लगेचच जी आपण घेवड्याची शेंग नीट करून घेतलेली आहे ती यामध्ये टाकायची आहे. थोडीशी हळदही टाकायची आहे. तर अशा पद्धतीने छान घेवड्याची शेंग परतून घ्यायची आहे. कांदा, लसूण असलं काहीच यामध्ये वापरलेलं नाही. अगदी जिऱ्याची फोडणी घातल्यामुळे त्याची ओरिजिनल टेस्ट आपल्याला चाखायला मिळते आणि मुळातच ही घेवड्याची शेंग चपातीबरोबर खूप छान लागते किंवा भाकरीबरोबरही खूप छान लागते. तर ही घेवड्याची शेंग चांगली परतून घ्यायची आहे व परतून घेतल्यानंतर तिखट मीठ टाकण्याआधी यावर झाकण झाकून पहिल्यांदा एक दोन वाफ जाऊ द्यायची आहे. आता ताट काढायचं आहे व त्यानंतर हलवल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार कांदा, लसूण चटणी यामध्ये टाकणार आहोत आणि यामध्ये आपण मीठही चवीनुसार टाकायचं आहे. तर पाणी टाकायचं आहे. आपल्याला किती पातळ हवी आहे किंवा आपल्याला सुकी भाजी बनवायची असेल तर साधारणपणे एक ग्लास पुरेशी आहे पाणी. तर चांगली उकळी येऊ द्यायची आहे व उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. अगदी बाहेर शिकत असणाऱ्या मुलांसाठीही अगदी साधी सोपी recipe आहे. तर यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट व कोथिंबीर टाकून ही भाजी चांगली आटवून घ्यायची आहे. पहा, ही भाजी आपली आटवून तयार झालेली आहे. ही डब्यासाठीही आपली भाजी तयार झालेली आहे. सकाळच्या डब्याची तयारी करत असताना हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे खूप घाईत हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर हा टिफिन आपला रेडी झालेला आहे. तर तो टिफिन पॅक करताना हा व्हिडिओ बनवलेला आहे.
In shital's kitchen we gather around.
तर फ्रेंड, कशी वाटली he साधी सोपी अगदी झटपट होणारी घेवड्याची भाजीची recipe?
Fresh ingredients we have found. We're cooking simple every day.
नक्की कमेंट करून सांगा आणि आवडले असेल तर लाईक करा, share करा व माझ्या चॅनेलला subscribe करा.
Healthy meals the joyful way. With a smile and a gentle hand, she shows us how to understand each recipe with love and care.
भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, bye.
Happily cooking everywhere.